यवतमाळ जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी मजुरीचे दर दुप्पट झालेत. गतवर्षी दहा रुपये किलो असलेले दर यंदा वीस रुपये किलोवर पोहोचलेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर जवळपास सर्वच बाजार समित्यांमध्ये कापूस पिकाला आठ हजार रुपयाच्या वरती बाजारभाव भेटत आहेत. बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसात कापसाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक दोन हजार चारशे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे हातगाव तमसा. आवक दोनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक नऊशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार तीनशे अडतीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे अडतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एक हजार एकशे नव्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे अडतीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक एक हजार पाचशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी टाकळी. आवक तीन हजार सातशे दोन क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार साठ रुपये, जास्तीत जास्त दर सुद्धा आठ हजार सात रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा आठ हजार साठ रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.